ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं निधन झाल्याची सध्या माहिती मिळते. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. नाशिकमधील रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. खरं तर गेल्या दीड महिन्यांपासून मधुकर पिचड यांच्यावर उपचार सुरू होते, त्या दरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, दुःखद अशी बातमी, ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं निधन झालंय.
आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकच्या नाईन पल्स या हॉस्पिटलमध्ये मधुकर पिचड यांच्यावर उपचार सुरू होते. ब्रेन स्ट्रोक झाल्यानंतर त्यांना नाशिकच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं. अनेक मंत्र्यांनी, अनेक नेत्यांनी त्यांची भेट देखील घेतलेली होती. मात्र व्हेंटिलेटरवर असल्यामुळे त्यांच्याशी संवाद होऊ शकलेला नव्हता. नगर जिल्ह्यातील एक मोठा राजकारणी या निमित्तानं आपल्याला या सगळ्या काळामध्ये त्यांची ओळख होती आणि या एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते ज्येष्ठ नेते म्हणून देखील राहिलेले होते. आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांची कारकीर्द राहिलेली आहे. अशातच त्यांनी विरोधी पक्षनेते पद देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये त्यांनी उपभोगलेले होतं आणि त्या सगळ्या काळामध्ये शरद पवारांची साथ सोडून मधुकर पिचड आणि त्यांचे पुत्र वैभव पिचड हे भाजपमध्ये गेलेले होते. भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून नंतरच्या काळामध्ये पिचड यांना ओळखलं जाऊ लागलेलं होतं. मात्र आजच्या दिवशी त्यांच्या उपचारादरम्यान प्राणज्योत मालवलेली आहे. नगर जिल्ह्यातनं ते अनेक वर्ष आमदार राहिलेले आहेत आणि साध्या कुटुंबातून ते पुढे आलेले एक नेते म्हणून ओळखले जाऊ लागलेले होते. अशातच त्यांचं दुःखद निधन झालंय. अकोले मतदारसंघासाठी मोठी शोक शोककळा या निमित्तानं पसरली.
अशी बातमी आहे. ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं निधन झालेलं आहे आणि याचविषयी त्यांचे पुत्र वैभव पिचड यांची प्रतिक्रिया येते, बघूयात.
आणि अंत्यसंस्कार कुठे आणि कधी केले जाणार आहे?
वंदनीय मधुकर पिचड साहेबांचं आज संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी नाशिक या ठिकाणी nine pulse hospital या ठिकाणी निधन झालेलं आहे. त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम त्यांच्या मूळ गावी राजूर या ठिकाणी उद्याला चार वाजता त्या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे.
त्यांचं पार्थिव जे आहे अंत्यसंस्कारासाठी कुठे ठेवलं जाणार आहे कार्यकर्त्यांनी?
अ, अकोल्याला जे अकोला कॉलेज आहे आणि पक्ष कार्यालय ऑफिस आहे या दोन ठिकाणी तिथं ठेवलं जाईल. सकाळी अ, दहा वाजता देवठाण या गावी जाणार आहे. तिथून अ, साडेदहा वाजता पक्ष कार्यालयाच्या त्या ठिकाणी येतील आणि साधारणपणे एक वाजेच्या दरम्यान अ, अकोला कॉलेज या ठिकाणी ठेवण्यात येईल आणि नंतर राजूर येथील जे मधुकरराव पिचड विद्यालय आहे त्या विद्यालयामध्ये त्या ठिकाणी लोकांना अंत्यदर्शनासाठी ठेवतील आणि नंतर मग पुढील विधीसाठी राजूर निवासस्थानी नेण्यात येईल त्या ठिकाणी.
तर अत्यंत दुःखद अशी बातमी आहे. ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं निधन झालंय.